हॅलो हॅलो सांबळो प्यारे आजेर आजेन धन्य मनावा धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा शिन गेला धन्य आज दिन स्वर्ग परी सुका नमस्कार तुम्हा सर्व लोका विश्वनाथ म्हणून यायची काय दर्शक होकारा भरेन आजो, आजो।, आजो। आणि वेळ कमीच कमी वेळेम भजन करेल जोरेन बोलतोय तो आजो नाही तो नाही तो उतरजो बोल बोल।, बोल।, बोल बोल करतानी कार्यक्रमे ना मुदो लागो काही मुदो न्यानू जे ना वास्तू शांती कच वास्तु वास्तु म्हणजे काही ये पर चालू कार्यक्रम तार जे तार मुद्दा काई च भजनेम केयर छे हाव wow. आध्यात्मिके मतो सर तुझु काई टेंशन लेर काम छे हाव अर्थ मार्कन मुळच जावचो पण आपण आता जेरो कारण छ wow. वो कारण सर वायाचा आणि वो पर आपणो भजन चालेवालो छ चा, wow. तो काहीतरी हमारा वामन रिया जर से अतरा को मुदों मांडोतो wow. पहिले घर कोण बांधो अने घर बांधेरच आणि घर बाधेर मई घर बांधेर बाधेर बाधेर मय वास्तू करेल पण भजनेर माध्यमे माहिती वा। कोणी काही तू घर बांधना के आणि घर बांधना के पण वास्तू म्हणजे काही बा शाबा वास्तू आई कत्ती वास्तु रो नाम पडो काही हा आणि वास्तू शांती करेच क नाती शाहास न आणि वर सरू ज्यादा वेळ न लेता ज्यादा भजन न बोलता थोडा छू सरासरी शेण मालमत छ पण एके समय काय गो न्यानु जना अब वास्तु के सुदाम केता, केता रे गो वास्तुपुरुष म्हणजे काही जना पृथ्वी पर अंधका शूर असो एक महान दैत्या र आणि उ दैत्या जको पृथ्वी पर सारी चराचर खाय लागवतो कोणी काही पण जना ओन महादेवे कळू लागो जना महादेव न मार नाको आणि मार नाक्यार बादे महि जना युद्ध चालवतो चालता चालता युद्ध चालो जना ओ महादेवे घाम छुटो आणि व रे माहिती जको एक शक्ती निर्माण होई व वास्तुपुरुष कच भेन काही उ शक्ती आश निर्माण होई वो अंधका सुरेर शरीरेन खारो जको खारो पण चराचर वस्तु खायला लागो पृथ्वी खायला लागो जना पच देवे सामूह मोर्चा वळो आपण कि एक लागो जना पचो वरे अंगजान के लागे पच महादेव आणि ब्रह्मदेव के लागो काही क्रिया आव तो ये रे शरीरेप कलागो ऐंशी शिक्क देवता बसारो कलागो जना उंदो पडिया जनायर भूख भाग्य तो भूख कना भाग्य के लागो से जाग जाग लोग भेजगे गए वो पाड़े अनु अग्नि कोपरा रमई ले जान भूरे जना वो आशीर्वाद कुंड दिनों ब्रह्मदेव के लागो तोन उन खाए सर वस्तु जे घरे रमई बलि भाग दिए बलि भाग बलिदान कोनी नहीं बहन मई बलि भाग बलि भाग का ना जे तोन ना निवद दिया आनी वो तो ना खाए ना मलिया वो घरे मई रेवाले लोकुना सुख समाधानी तारे कंती मळयक लागो तो तो नतराज आशीर्वाद जनाती आपण वास्तु वास्तुशांती करते चले आरेचा वाह ई वात कणार बाबा मच्छ पुराणे मेरे पेले अवतार रे मेरे वात्स जना शंकाशुर वेद चोरन लेगो तो जना भगवान माछळी रो रूप लितो तो जनार वात्स आणि मच्छ पुराणे मेरे वात्स हैन वास्तु विस्तार छ तोरे सारू ई आपण भेटल भी यात्रा आचो घर बांधो पच घरे पर भजन बोला करण कह के, के। पहले न सारजा दूजा नमो गौरी गणेश तीजा नमो माता पिता चौथा गुरु देस, करतनी वो यानी करा हे हमार बगीचा हरो भरो रकार हमार गाड़ी जरा रोड़े थी चाले था करतनी वो यानी करा हो। तो ना बालाऊ बासरे रिमाओ अरे মা <laughs>

गणेश वंदन किते और सातो सात चारवे दसो शास्त्र ठर पुराण व नायकेन गावज बाबा करताणी हां गणेश वंदन किते वन पेली ओमेरी वंदन करा देवा तुजी गणेशू सकळमती अर्थ प्रकाशू मने निवृत्ती दावशे वदारी जोजी करताणी ओगर नायकेन वंदन किते और कन पुदीरो भंडार माळ 6 आणि और कन बुद्धि चालना माळ 6 शाबास करताणी नमन आणि तिसरो नमन याडी बापेनं कारण धावती वेग रेचा बकल भलो विस्तार करे सारू वेळ छे ने आपण कन हाव आपण हरिभक्त पारायण भजनी मंडळ गणधुरे ते आयच उलट वंदून ज्यादा वेळ दे का आपण कमी वेळ करा कारण आपणच बोले वाचा तो वरे सारू तिसरो नमन याडी बापेनं याडी बाप जेलमेनला आहे जगधुनी आद काळे आणि होते ती अंग जर जाहीरवी तो गुरु बीना सापडे ना सोए सा धरावे ते पाय आधो आधी हा तो गुरु गुरुमावलीन वंदन करा प्रभु मैं एक रूपी सागरेम गोता कारोच मग सोय ती काट ले जो करता गुरु गुरुमावलीन वंदन करा गुरुबीना सापडे ना सोए धरावे ते पाय आधी हाव तो वरे सारू वन भी वंदन आणि वर बादेर मै असो घर बांधे अत्रा असो घर बांधो विठल भिया वाताना एकी जागे भजन कच न काय को काही घर रे जोरदार रंगीला रंगे रंगे रो बांधो बांधो काही घर रे जोरदार रंगीला रंगे रंगे बंगला बाधो रे रंगीला रंगे काही घर बांधो रे जोरदार रंगीला रंगे रंगेरो बांधो बांधोर रो कोणी काही काही बंगला बांधो रे जोरदार रंगीला रंगे रंगेरो कृतणी ये हमारे घरर विस्तार बकल हमार भजना करना क्या अबेलो कहीं के लागे चारीवाड़ी थी खंबा बजारो आहा हा हा भईयो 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 रंग दीदो रे जोरदार रंगीला रंगे कई घर बाल ती खांब बसारो आदार पण खंबारो कोणी काही नत्रा चो बांधोज बाबा ओत्राज कोणी वजी जान काही किदे दे व घरेन काही काही लागो आहे का आपण विस्तार करायचा दर्शको काही की लागे ती ना गुन्हे रो गारा ना

तीन गुन्हे रो गारा कर पाच तत्वेर खांब बसारो न कोणी काही वकील हा पाच तत्वेर खांब सारो आणि सप्त धातूर भीते बांधो हा आजी वर अंग जाणता आणि यात्रा घराच्या बांधो म्हणून काही विटल बिया हा वो घरे ना काय काही लागे के का लागे तीन गुने रो गारा आणि पाच तत्वेर खांब जण हमार माऊली के लागे ते शंकर महाराज सप्त धातूचा मंदिर केला रंग परोपरी देऊली केला गे चव खांबाच्या आधारी देऊळ बांधिले करारी देऊळ बांधिले करारी हाव आता मूर्त का न्याळा ना काय केला लागे देवळाची शोभा केली आता मूहर्त बसवली कर्ताणी आणि शोभाच जसे वो घरेर शोभाच वसो शो आपल्याने इत नृदयाच ये रचना होईस बाबा कर्ताणी बुतराज कोणी वजी अंग काय किती एकवी सापाय बांगला न

ओन काही गणित लागो को आपली बी लारेनच बाबा हा आपली एकवीस पायरी छो लनच हे भी पायरी लारेनच छ पण एक टावर कसो काढो सवा हातेरो सवा हातेर टावर झिणा कच नि आपली भाषा झिणा टावर कच टावर म्हणजे केन कच आपले मातेन कच हा।, हा गुरु मावली दहे गे दहेिला खन साडे तीन हात सळ सवा सळ म्हणजे सवा, सवा हातेरो आपण घेरोच प्यारे भाई पागडी रो वेळोच तो बरे सारू टाइम कमीच काय को आणि कमी वेळेन भजन करेलच आणि विस्तार करेलच तो होत गोली

घरे ना नव दरवाजा सोपी बाबा कळच वो घरे नऊ दरवाजा पण दसमी खिडकी दर्शक वो पो खिड़की बंदच आणि वो बंद खिडकीर माई हु पवित्र परमात्मा घर बांधेवाळो हु वो तो देवारा काढोस बाबा आणि व देवारा रूर्ती छान हु मूर्ती देखे सर्वोत्तम हम जेल मेन्हायचा जरूर हा मूर्ती देखेरचा आणि हू घणमच देवाची द्वारी वाक्षण भरी त्याने मुक्ती चारी साधविल्या चार मुक्ती केला गे बेन काही हा येणा आपण हलके मतला वात गंभीर त्याने मुक्ती चारी साधविल्या हा व तुकाराम महाराज केलो ते देव पायाशी गेलो माझा मीच देह झालो कला माझा मीच देह झालो देव झालो तुका मने जिप्ता मेलो चौगाच्या खांदी गेलो चौगास पुरून आलो अभी वाते अपन के न होता बोलो विस्तार करने वेल चेनी चे। पण वो बंगला बांधे चा अन वो तो वो मूर्ति देखेर चा अन वो घरेर में, देवारा में वो देवारा काड मेले चा वो तो करता नहीं भजन को कहीं घर बांधो रे जोरदार रंगीला रंगे रंगे

वेळ कोणीला आपण वेळ संपर्क कर समजा तो पेरे भाइयो वरे सारू आपण जीवनेर माई आयचा तो वरे सारु नाम लेते जावा आणि नामे सारू जेलमे आयचो पछे उधारो नामे तीज वचा नाममे सोई छेतर नो पाए छे नाम लेलो नाम रंग भरो छा नाम लेलो नामे आल। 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 आल�

हा ई घरेलू मालक हमार जुनो झील करी विट्ठल बिया कौतुक करेन वेळ कमी थनी हाव शेनज मालम च शेच कौतुक करे च अब हमार तो सोबतच रच करताणी हाव कष्टे माहिती घर बांधो च अन वरे समुती खूब भजनी अवगे च और प्रेम देखन ओरे समुती एकावन रुपया रो परतू शिकायज बटा वाचू चू थाम थम हाव करताणी भजन अतरा वेद बा देव वाचा नाम ले लो नामे म रंग भरोच ये नामे म घणो च बाळा पाणी ऊपर तरगी शिळा हा वदराज कोणी राम नामे म जगती वारिया ए भिया हा भिव रा नाम के के लागे राम नामे शक्ति भारी जीव तर गे लाखो हजारी कतरा लाखो हजारी तारो कोटी पाप कट जाए भजन कर एक घडी रे हाओ पण लाखो हजारी जीवडा तर गे कोण कोण तर ना कसाईबाईबाईबा फै

मारवजी सावता माळी उ तरगो जातेरो कोळी जातेरो कोळी तरण चलेगो गो नाम लिदे देवर दिलेप हिरोळी चढगी हा व केसरी के वातेच रे तुझे ना केला गो पाण्याला लागली ला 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 तान गोरखनाथ ता मारे पद सौ पाणी लागी तरस अबू केन आपण वेळ छेनी करताणी नाम लेलो नामे ती जिवडा तरोचा उतराज कोणी प्यारे भाई म्हणजे काय गो ओ राम नामे लगाल चालो

बाग बगीच है फळ फुलाबाडी तारी से वाला आए आए। सेना फुले नाही गोरे कृष्ण भगवान की विश्वासिंह भगवान की देखे।